भंडारा यात्रा तो प्रसाद प्रवास सकाळचा द्वादशीचा या ठिकाणी होणार. तोच प्रसाद आदमापूरमध्ये हे होत असतो. आपल्या गावामध्ये हा भगवंताची बाळोमा तीन दिवसासाठी आदमापुरात असतात आणि त्याच भगवंतानं आज वज आपल्या गावाच्या जीवावर सोडलं. कोट्यावधी रुपयाची भगवंतानं तुमच्या गावाच्या जीवावर तीन दिवसासाठी भगवंतानं सोडलेले आहे. त्याचं संगोपन करा. हा भगवंत आपल्या परीक्षा बघत असतो. माझी बकरी कशी सांभाळतात त्यासाठी हा भगवंताने दिवस दिला आणि तोच योगायोग आपल्या गावाला सगळ्यांना मिळतोय. ज्यांचे विचार असेल त्यांनी दोन दिवसासाठी बकऱ्याकडे जायचं. दोन दिवसाची पाडव्याची यात्रा हे राखणारी मंडळी आहेत. हे कोण दोन महिने, चार महिने, सहा महिना हा सेवेसाठी आलेले असतात. त्याला ते आदमापूरला जायचा योगायोग या यात्रेच्या पेठमध्ये येतो, त्यांना तो मिळला जातो. त्यासाठी ही मुलं जाणार आहेत. तर आपल्या गा- गावाच्या जेव्हा बकरी सोडल्या त्यांनी सर्व गावाने मिळून आपल्या गावाचं नाव उज्ज्वल करावं. मला वाटतं पूर्ण महाराष्ट्रामध्ये या खंडोबावाडी दत्त मंदिरचं नाव दोन दोन चार दिवस झालं सगळीकडे व्हॉट्सअपला सुटलेलं आहे. बाबा ह्या मंदिरावरनं दूध येणार आहे, तर त्याचं सर्वांनी सोनं करा. सर्व भाविकांना सूचना. तसेच खांड मालक जर बाहेर असेल तर त्यांनी कृपया इकडे सूचनेचं पालन करायचं आहे. खांड मालकाने आपल्या खांडातील किमान एक तीन माणसं आपल्या खांडामधले किंवा चार माणसं आपल्या खांडामधले ठेवायचे आहेत. प्रत्येक खांड मालकाने जबाबदारी घ्यायची, आपल्या खांडाची जबाबदारी आपण घ्यायची. आपण जायचं असेल तर आपल्या जोडीदाराला सांगायचं की आपल्या खांडाचं दोन दिवस पहिले कुठले काय कुठले त्यांना सांगून सकाळी निघायचं आहे पाच वाजता. दूध इथं काढण्यासाठी दोन वाजता मेंढक्याने उठायचं आहे. दोन वाजता मेंढके मंडळींनी उठायचं आणि दूध काढत असताना आंघोळ करायची आणि वल्या पडद्यानं दूध काढायचं आहे. ह्याची पण दक्षता घ्या. उठाला आणि तुम्ही तसेच दुधा मेंढराच्या वाघरीमध्ये शिराल. दूध वल्या पडद्यानं काढायचं आहे, ह्याची दक्षता घ्या. प्रत्येक खांड मालकाने आपल्या खांडाची माणसं किती राहतात ह्याची नोंद इथं द्यायची आणि मग आपण तिकडे जायचं. ही सर्वांनी त्याची दक्षता घ्या. प्रत्येकाने ज्या मेंढक्यात आपण कोणाच्या ताब्यामध्ये देतोय त्याचं नाव आणि माणसं किती राहणार, प्रत्येकाने खांड मालकाने नऊ खांड आहेत त्यांनी नऊ खांडाच्या प्रत्येकाने नावं घालून त्या माणसाची चिठ्ठी जमा करायची. खांड मालकांना सूचना. हॅलो, आता या ठिकाणी महाप्रसाद केलेला आहे. प्रथम मेंढके मंडळ बसतील, लगेच महिला मंडळ बसतील, त्याच्यानंतर गावातील परगावचे आलेले सर्व पुरुष मंडळी प्रसाद घेतील. सर्वांसाठी प्रसाद आहे. उद्या सकाळी एकादश आहे. हा भगवंताची वर्षाची एकादश, बाळूमामाची आदमापूर यात्रा म्हणजे एकादश. आणि त्या एकादशीचा आपल्या गावाने सुद्धा एकादश उद्या धरावे. योगायोग आपल्या गावामध्ये आलाय. उद्याच्या दिवसात म्हणजे प्रत्येक एकादशीला महिला बकऱ्याकडे जात असतात. ज्या महिलाला वाटत असेल आपल्याला काही सेवा करायची आहे, त्यांनी उद्याचा दिवस सेवा केली तर मागच्या पंधरा दिवसाचं पुण्य त्याच्यामध्ये मिळलं जातं. हा त्याचा महिमा आहे. मेंढकामचे सहा तारखेला संध्याकाळी इथे येणार. राहिलेली मंडळी सहा तारखेला संध्याकाळी इथून बसणार. जे काही मेंढकापाशी राहणार आहे ते सहा तारखेला इथून दुसरी गाडी सुटणार आहे. जे राहणारे असतील त्यांच्यासाठी सहा तारखेला इथून जी गाडी जाणार आहे ती सहा तारखेला सोहळ्यासाठी, सात तारखेला सोहळा येतो. भंडारा सोहळा शेवटचा सांगता यात्रेची सोहळा संध्याकाळी चार वाजता तो सोहळा संपतो. ते सोहळा झाल्यानंतर ती मंडळी गेलेली माघारी येतील.
विठ्ठला. उद गेला काय?
आजच्या आरतीची मानकरी बाळाजरा आरतीची मानकरी एक सात जण पाठवून द्या इकडे. सात जण आरतीसाठी इथं हजर राहायचं आहे पुढं देवाच्या समोर. सात जण काय जोडले दोन्ही शेरडाच्या दावणीकडे शेरडवाले जरा गाड्या कोणाच्या लावल्या जरा बघा ना. तुम्ही कोणीकडे हायसा? शेरडात येऊन गाड्या घातल्या माणसांनी, जरा बघा ना. गाड्या लावणाऱ्यांनी जरा दक्षता घ्या ना. शेरडाच्या घासून गाड्या लावल्यात.
जरा शरणाकडे कोणतरी जावा, ते गाड्या जरा बाहेर ढकलून लावा पोरावं. शरणाकडे जाऊन दोघं जण जावा, गाड्या बाहेर ढकलून लागा, कारण कोकरू मरेल अडकून त्याच्यामध्ये. पुढे चला, पुढे चला, पुढे चला.
मामा चरणाच्या पुढे चला, चला पुढे अजून. कमरेला बेल्ट आहे, ती बेल्ट करा, आरतीला उभा राहणार ना.
असं यावं महाराज, असं पुढे आडवं
चरणाच्या पुढे चला.
असं आडवं या तिथनं, हा तिथनं आडवं या, या तिथनं. हे बाळा त्यात गेले. हा तिथं अलीकडे चिटकून उभं राहायचं तिला. हा बाद झालं तिथे, तिथंच बस हो दादा, तिघे जण उभं राहू तिथे. अरे नाही तर चरणापासून पलीकडे जायचं.
दोन घेतो की मग.
तिथं राहू दे किती, ते राहू दे की दोघं जण तिथं. घ्या ढोल घ्या, चाल का ना. तुम्ही उठू नका, जागा बसून भगवंताची आरती असते, बाळूमामाची आरती खाली बसून असते. हे balumama ची आरती खाली बसून असते, कोणी उठू नका. सर्वांना सूचना, ज्याने कोणी पंच आरतीचं ताट आणलं असेल माझ्या मंडळाने तर त्यांनी ताट घेऊन उभं राहायचं. पंच आरतीचं ताट आणलं नसेल तर दोन दिवस घेऊन या उद्या परवा भगवंताला ओवाळायसाठी. ए बसू दे की, बसू दे, का होते बसू खाली बसा, बसा तिथं.
बसूनच भारी दिसतंय उलट.
पुजारी मंडळी निवेद करण्यासाठी येत आहे, तरी निवेदाच्या कोणी येऊ नका. जरा वाट करा. समोर भक्तांना तुम्ही जरा पुढे मागं जरा वाट करा, वाट जरा तिथे पुजारी जात आहे. निवेदनाला कोणी येऊ नका. नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय शिवाय नमः शिवाय balumama नमः शिवाय.
बाळू मामा नमः शिवाय.
बाळू मामा नमः शिवाय.
बाळू मामा नमः शिवाय.
बाळू मामा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मोरे महाराज नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मोरे महाराज नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मोरे महाराज नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय.
मोरे महाराज नमः शिवाय.
मोरे महाराज नमः शिवाय.
मोरे महाराज नमः शिवाय.
मोरे महाराज नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय पंढरीनाथा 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 नमः शिवाय.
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 नमः शिवाय नमः शिवाय विठ्ठल बिरदेव नमः शिवाय.
आहे का?
नमः शिवाय नमः शिवाय विठ्ठल देव नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय विठ्ठल बिरदेव नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय विठ्ठल बिरदेव नमः शिवाय.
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 नमः शिवाय नमः शिवाय हलसिद्धनाथा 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 नमः शिवाय.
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 नमः शिवाय नमः शिवाय मेंढे माऊली नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मेंढी माऊली नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मेंढे माऊली नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मेंढी माऊली नमः शिवाय.
मेंढे माऊली नमः शिवाय.
मेंढी माऊली नमः शिवाय.
मेंढे माऊली नमः शिवाय.
मेंढी माऊली नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मरगोबाई नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मरगोबाई नमः शिवाय.
नमः नमः शिवाय मरगोबाई नमः शिवाय
नमः शिवाय नमः शिवाय मरगोबाई नमः शिवाय
मरगोबाई नमः शिवाय
मरगोबाई नमः शिवाय
मरगोबाई नमः शिवाय
मरगोबाई नमः शिवाय
नमः शिवाय नमः शिवाय भाविंगराया नमः शिवाय
नमः शिवाय नमः शिवाय महालिंगराया नमः शिवाय
नमः शिवाय नमः शिवाय महालिंगराया नमः शिवाय
नमः शिवाय नमः शिवाय महालिंगराया नमः शिवाय
महालिंगराया नमः शिवाय
महालिंगराया नमः शिवाय.
डोक्याला घालून घ्या, डोक्याला टोपी घ्या, टोपी डोक्याला म्हणलं, डोक्याला टोपी घ्या म्हणलं. नमः शिवाय नमः शिवाय महालिंगराया नमः शिवाय
नमः शिवाय नमः शिवाय महालिंगराया नमः शिवाय
महालिंगराया नमः शिवाय
महालिंगराया नमः शिवाय
नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय
नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, सुखकरिता दुःखहरिता वरदा विघ्नाचे, देवी पूर्वी सकल सागराचे, सर्वांगी सुंदर उचित वंदे करते मुकुटा डोळ्याचे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय
रत्नाचा
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव.
तांबर पशुवर वंदना सर्व वक्रतुंड नयना दास रामाचा वार्ता हे सदना संत सीतायाने निर्माण रक्षावे सर्व.
जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव.
अठ्ठावीस शोभा
जय देव जय देव जय पांडुरंगा हो पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे शिवलगा. जय देव जय देव.
माया गळा कर घेऊन काटे कासे पीतांबरा कस्तुरला लाटे देवा सुरवारा येते भेटे गरुड हनुमंता पुढे उभे राहते.
जय देव जय देव जय पांडुरंगा हो पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे शिवलगा. जय देव जय देव.
पुण्य अनुक्षेत्र फळा सुवर्णाची कमरे वनमाळा गळा राही रखुमाबाई राखीला सकळा तो तो राजा विठोबाचा वेळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा हो पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे शिवलगा. जय देव जय देव.
वाळू आरत्या करवंजा येते चंद्र भागे माते सोडवया देते दिंड्या पताका वैष्णवनाथ येते पंढरीच्या भोमावर नावा देते.
जय देव जय देव जय पांडुरंगा हो पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे शिवलगा. जय देव जय देव.
आषाढे कार्तिके भक्त गण येते साधू संत येते चंद्र भागे माते ज्ञान देते दर्शन हे माते तयवेले सुते रखुमाती नामदेव भावे वाळते.
जय देव जय देव जय पांडुरंगा हो पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे शिवलगा. जय देव जय देव.
देव जय देव जय balumama krupa बाळू मामा सावे वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. धनगर कुलाचा उद्धार झाला अवतरले संत अक्कोळ गावाला बालेच्या त्याने चमत्कार केला भक्तीचे दर्शन पाळला.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती ओवाळ तुझ कैवल्य धामा जय देव जय देव.
या राखीतो नाथ मोठ्या प्राण्यावर पार पिता वागावे कमी नाही होता कमशाला मामा शासन देविता.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती ओवाळ तुझ कैवल्य धामा जय देव जय देव.
साधे पाप सर्वदोष आले मामाचे प्यारे असं पाहिले अवघड भजने पाणी पाजता प्रसन्न होणे आशीर्वाद देता.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती ओवाळ तुझ कैवल्य धामा जय देव जय देव.
मामा रक्षेतो प्रेताला मामा संतान देतो कन्या रोग्याला औषध होतो अंधाराच्या महिमा वरुणा वाचतो.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती ओवाळ तुझ कैवल्य धामा जय देव जय देव.
मामा सत्ता वचना आपल्या भक्ता मातृ माती घेता स्वप्नी दर्शन भक्तांना देता.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती ओवाळ तुझ कैवल्य धामा जय देव जय देव.
माता पिता तमेव तमेव बन्धु सखा तमेव तमेव विद्याधनं तमेव तमेव सर्वं मम देव हरे नमः. वा पुण्यात्मना वा प्रकृतवा वा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीराम हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
राम हरे राम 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 हरे
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम राम हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
राम हरे राम राम हरे हरे.
राम राम हरे हरे.
आरतीचे मानकरी कृपया आपण बाहेर येऊया.
चला दर्शन परत घ्या बाहेर या.
आरतीचे मानकरी कृपया आपण बाहेर येऊया.